आहे की बऱ्याच भागांमध्ये ढगफुटीचे जे काही व्हिडिओज येत आहेत त्या पुराच्या पाण्यामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी पहिला पण घरामध्ये पाणी देखील शिरलेलं आहे तर ही वेटिंग होती आणि त्या पद्धतीची बॅटिंग देखील झालेली आहे पाणी पंचवीस टक्के भाग खानदेशमधला मधला अजूनही तसाच त्याने सोडलेला आहे जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस सांगतोय की कान्याकोपऱ्यापर्यंत पोहोचायला त्याला वेळ लागतोय पण पंचाहत्तर टक्के महाराष्ट्र आज कुठे समाधानकारक कुठे मुसळधार तर काहींनी अपेक्षा सुद्धा केली नव्हती की आज आमच्याकडे पाणी येईल अशा पद्धतीने तो बरसला आहे आणि अजूनही सुद्धा काही जणांचे मॅसेज येतात कन्नड असतील राजा असेल भोकरदन असेल की म्हणतात आमच्याकडे पाणी झाला नाही आहे तर कमेंटमध्ये बघा तुमच्याच भागातल्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत की तिथे पाणी झालं आहे म्हणून ते सांगतायत तर ठीक आहे हे जाऊ द्या आपण पहिले आपल्या पुढच्या पावसासंदर्भात पुढच्या कंडिशन संदर्भात बघूयात आणि पावसाची जी काही परिस्थिती आहे आज काही ठिकाणी चांगला सुरू झाला आहे काही ठिकाणी ढगपुटी सुदृश्य झाला आहे सकाळी पाऊस म्हणणारा जो काही व्यक्ती होता आम्ही कितीही पावसाला कदरत नाही तोच व्यक्ती संध्याकाळी म्हणतोय की दादा असा पाऊस असेल तो आम्हाला नको आहे हा पाऊस किती दिवसात उघडेल म्हणजे सकाळी तो, तो पंधरा दिवस जरी पडत आम्ही कदरणार नाही ही भाषा व्यक्त करणारा माझा मित्र संध्याकाळच्या वेळेला पाऊस नको अशी भाषा करतोय म्हणजे एवढा पाऊस हा खतरनाक महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी होतो आहे कमी दासभागचं जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आज आपण पाहतोय अमरावती अकोला वाशिमच्या तर काही भागांमध्ये अतिशय भयंकर परिस्थिती झाली बीडमध्येही झालेली आहे जालना घनसावंगी पट्ट्यातही झाली आहे इकडे आपण कन्नडच्या वजापूरच्या भागातही चित्र पाहिलं तर काही बरेचसे कट्ट्या वगैरे कन्नडमध्येही भरलेल्या आहेत पण सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय की धुवाधार पाऊस हा महाराष्ट्राला अजूनही दोन चार दिवस टिकून आहे हा जो काही कमी दाबाचं क्षेत्र बनलेलं आहे ह्या ज्या काही कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पाऊस हा जाणार नाही आहे आणि यामागचं सत्य आणि सायंटिफिकली कारण जर सांगायचं झालं यामध्ये मान्सूनचे मोसमी आणि नैऋत्य मोसमी वारे जे काही वातावरणामध्ये गारवा तयार करतात किंवा त्यामुळे ढगांच्या पाण्याची थेंबाची जाळी जी आहे ती खसरली जाते अशी परिस्थिती नाही आहे आजही संध्याकाळी काही भागांमध्ये पंधरा ऑगस्टला हा पाऊस असेल आणि उद्याच्या देखील काही भागांना तो पाऊस असेल त्याबद्दल आपण आता स्पष्ट पाहूयात जळगावच्या पाचोरा च चोपाडा या भागामध्ये लवकरच आगमन होणार आहे चोपाड्याची दक्षिण बाजू तो आज मस्तपैकी घेणार आहे उत्तरेकडील साईडला देखील आज चांगला पाऊस होईल वरंगाव एरंडोल परिसरातही मध्यरात्रीपर्यंत आज पुन्हा एकदा दुपारी घेतलेल्या भागांना पुन्हा एकदा तो झुडपणार आहे त्यामध्ये काही ठिकाणी चांगली परिस्थिती निर्माण आहे होणार आहे मालेगावचे अनेक भाग कंटाळे आजच्याच पावसाने अनेक भागातून सोडले देखील आहे तर ते दे भाग देखील घेईल मालेगाव पूर्व भागामध्ये सध्या विजांचा लकडाघाट पाहायला मिळतोय तर आता सुरुवात आपण शहादा नंदुरबारकडनं करणार आहोत नंदुरबारमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस झालाय पण अनेक ठिकाणी दमदार मध्यम चांगल्या पावसाची शक्यता देखील इथं पाहायला मिळते पाऊस या भागात पुढचे सहा दिवस विजांच्या कडकडाट राहणार आहे त्यामुळे या भागातल्या नंदुरबार मालेगाव जळगाव छत्रपती संभाजीनगरची उत्तरगीड साईड भोकरदन जाफ्राबाद कन्नड सिल्लोड देळगड राजा चिखली या भागातल्या शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही आहे पिके सडेपर्यंत ही परिस्थिती पाहायला मिळते आज आपण मराठवाड्याचं चित्र जर पाहिलं तर अनेक ठिकाणी ही परिस्थिती सध्या उद्भवली आहे आज मराठवाड्यातला असेल धाराशिव सांगली सोलापूरचा सा शेतकरी असेल मराठवाड्यातल्या बराचसा शेतकरी पावसाला हा मागे चार दिवसापूर्वी कंटाळलेला आहे आणि आजही तो कंटाळलेला आहे आणि पुढची परिस्थिती त्यांना विविध माध्यमाकडनंही माहिती होते आपल्याकडनं अगोदरच दिलेली होती की तुम्ही कंटाळल्याशिवाय राहणारे सत्तर टक्के महाराष्ट्र हा पाऊस व वैतागून टाकणार आहे तर ही परिस्थिती अजूनही दोन तीन दिवस आहे तर बघूयात आज काय घडणार का आहे आणि उद्या काय घडणार आहे या परिस्थितीनुसार अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस मध्यरात्री देखील बरसणार आहे हिंगोलीला संध्याकाळी तर काही ठिकाणी सकाळी सोळाच्या पाठी पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा राहणारच आहे पुढच्या तीन ते ती चार तासामध्ये आता हा लाईव्ह आपला आठ वाजताच्या आसपास होईल जवळपास पावणे आठ वाजता तर पुढच्या दोन ते ती तीन तासामध्ये केलापूर आणि घटंगीच्या अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती राळेगाव शिंदेच्या दक्षिण भागामध्ये पूर परिस्थिती वणीच्या उत्तरेकडील भागांमध्ये पूर परिस्थिती हिंगणघाट भागांमध्ये पूर परिस्थिती आणि ही पावसाची सिस्टम जवळपास पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे सरकत सरकत यवतमाळचे उत्तरेकडील भाग जे काही के घटंगजी केलापूर डिग्रज पुसं सोडत होते या भागांना तो आजही घेणार आहे त्यामुळे चिंता करू नका आणि विषय असा आहे की पाऊस न येणं किंवा न येण्याचे कारणं हे जुलै महिन्यामध्ये असतात जूनमध्ये असतात या महिन्यामध्ये काढणं लागत नाही ज्या ठिकाणी कडक ऊन गर्मी असते त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी वातावरण हे सक्रिय राहतं हे वारंवार तुम्हाला मी माझ्या माध्यमातून बोलतोय व्हिडिओला थोडंसं पाऊस देतोय आणि एक विनंती करतोय की मित्रांनो शेतकरी समृद्धी मिशन जो काय आपण वारंवार हा शब्द उल्लेख करतोय रीलच्या माध्यमातून सांगतोय आपल्या फेसबुकच्या पोस्टच्या माध्यमातून सांगतोय हा शेतकऱ्यांना एकजुटी करण्याचा प्लॅन तयार केलेला आहे आणि जसं आपण म्हणताय उदाहरणार्थ पण खानदेशचं उदाहरण देऊया की खानदेशमध्ये अनेक शेतकऱ्यांना पावसाची गरज होती त्या काळात तो पाऊस पडलेला नाही आहे पण अशा खानदेशकरांना विनंती आहे सरकारकडे आपली एकजूट करून दाखवून तिथे तुम्ही कृत्रिम पावसाची मागणी करू शकत होते पिकांना एवढं करपून द्यायची गरजसुद्धा आहे आता सध्या तुमच्या भागामध्ये पाण्याची टंचाई जी काय आहे ती दोन तीन दिवसात मिटून जाईल पण जून जुलैमध्ये जो काही अल्पसा पाऊस पडतो त्या पावसाच्या ढगांवरती प्रक्रिया करण्यासाठी कृत्रिम पावसाचा प्रयोग हा केला जातो शासन देखील त्याला करते पण तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची एकी नाही आहे आणि ह्या भागात तुमची परिस्थिती अशीच दिवसेंदिवस वाढत जाईल त्यामुळे कृत्रिम पावसाच्या प्रोगाचा निर्णय हा जून जुलैमध्ये करावा इथून पुढे तुम्हाला पाण्याची कमी पडणार आहे तर आता बघा नांदेडमध्ये रात्री मध्यरात्री पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे नांदेडचे विशेष करून उत्तरेकडील भाग परभणी घनसावंगी अंबड जालना या भाग देखील संभाजीनगर नाशिक क्षेत्र अहिल्यानगर क्षेत्र रात्री पुन्हा एकदा आजच पंधरा ऑगस्टच्या रात्री मध्यरात्री किंवा सकाळपर्यंत पुन्हा जोरदार ते मुसळधार पावसाचे संकेत आहेत सर्वदूर मुसळधार नाही पण बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसा होणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री पुन्हा पावसाचं आगमन होणार आहे सोलापूरच्या अनेक भागांमध्ये पुन्हा सखोल पाणी साचणं अशी घडणार आहे यवतमाळच्या सोडलेल्या भागांना दमदार ते मुसळधार दिलासा पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे अशी परिस्थिती या भागात देखील राहील एकंदरीत थोडक्यामध्ये सर्व विभागाची माहिती आपण पाहून लाईव्हला पूर्ण विराम देऊयात आता सुरुवात करतोय खानदेश पासनं जे रियालिटीमध्ये बोलायचं आहे त्या भागामध्ये जळगाव खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना आज आणि उद्या ह्या दोन दिवसात राहिलेल्या भागांना तो कव्हर करेल असा अंदाज आहे पाणी चांगला वाहुनी होणार आहे आणि पाणी लोटेल हे मागेही सांगितले ते तशी पद्धतीने परिस्थिती तिथे काही काही भागांची जामण्याची वगैरे झालेली आहे काही ठिकाणी घरांना पाणी घुसलं आहे अशी परिस्थिती तिथे पाहायला देखील मिळाली आहे सिंदखेड राज्यामध्ये काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस आहे तिथे अजूनही दोन दिवसात तशी परिस्थिती आणखीन भागात काही पाहायला मिळणार आहे त्यामध्ये विदर्भाचे सर्व जिल्हे आणि सर्व तालुके मुसळधार पावसाच्या लढावरती ह्या दोन दिवसातही आणखीन येणार आहे आज रात्री बरेचसे भाग तिथे कवर होऊन जातील मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आजही रात्री आणि उद्याही दिवसभर काही ठिकाणी पाऊस असेल ज्या भागांमध्ये सकाळून तीन तास पाऊस राहील दोन तास पाऊस राहील त्या भागातनं दुपारनंतर आपले जनावरांची कामे वगैरे करता येईल पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या नाशिक क्षेत्रापासून अहिला नगर अहिल्यानगर नगरपासून छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरपासून बीड जिल्हा आणि इकडे पुणे परिसरापर्यंत पावसाची मजल आजही मध्यरात्रीपर्यंत आहे पुण्याच्या काही मोजक्या भागांना पाऊस कमी आहे पण काळजी करू नका तुमची परिस्थिती मराठवाड्यासारखी नक्की होणार आहे पुढच्या दोन दिवसामध्ये अनेक भागांमध्ये आणि काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील या क्षणाला होऊन जाईल आता सध्या दक्षिण भागामध्ये वातावरण थोडं निव्वळ्यासारखं मॉडेलनुसार व्यक्त होतंय पण हे निवळ नाही हे पुढच्या पावसाचे संकेत व्यक्त करते आणि ह्या सोलापूर सांगली बीड या भागामध्ये आजही आणि उद्याही पुढचे तीन दिवस पावसाचा धोका कायम असणार आहे आता धुळ्याच्या काही भागामध्ये पाणी कमी आहे या धुळ्यांसाठी एवढंच सांगेल तुम्ही धीर सोडू नका वातावरण पूर्ण बनलेलं आहे काही ठिकाणी तो चालूही झालेला आहे तुमच्या भागातले मॅसेज तुमच्या भागातले व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचताही आहेत पण तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही धीर लवकर सोडता कारण की तुम्हाला महिना दोन महिने पाणी हा कमी राहतोय पण हा असा कालखंड आहे या भागातनं ज्यावेळेस पाऊस तुमच्या भागातनं रिटर्न पडेल त्यावेळेस तुमच्या एरीला परत दोन परत तरी पाणी पाच फूट दहा फूट आलेल्या शो राहणार नाही अशी परिस्थिती नक्की तुमच्या भागाची असणार आहे छोटे छोटे रील्स आपण इंस्टाग्रामवरतीही बनतोय त्या रील्स पाहण्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामवरती या कारण की हा जो लाइव असतो हा सगळीकडे लक्ष देऊन जशा कमेंट दिसतात त्या कमेंटनुसार उत्तर देण्यासाठी हा असतो तर आता सगळ्यांना समजलं असेल वाटूर साईड नाही आहे वाटूरचे ते खूप व्हिडिओ आले दादा आणि वाटूरला मी उद्याच येते तुमच्या भागामध्ये तिथली परिस्थिती पाहायला दुपारी एक वाजेल मध्ये त्यायला पण काळजी करू नका आज संध्याकाळी वाटूरला सकाळपर्यंत पाऊस नक्की राहील सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही ज्या मला असं वाटतंय की भोकरदनमध्ये माझा किल्ला आहे आणि तिथे काही ठिकाणी सोडलं देखील आहे पण हे भाग मागील काळामध्ये सुद्धा दहा तारखेला या भागामध्ये पाऊस झालेला होता इथे आठ नऊला पण झाला आणि ह्या भाग एवढाही बेकार परिस्थिती नाही इथे कुणाची माल जास्त काही सुकत नाहीये तुम्ही काळजी करू नका पाऊस हा ढगफुटी स सदृश्य परिस्थितीचा आहे त्यामुळे ह्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अजून चांगला पाऊस होणार आहे आता एक वेळ आहे पाऊस बंद कधी होईल या संदर्भातली पावसाची बंद राहण्याची माहिती ही पूर्णपणे डिटेल्स माझ्याकडे आहे पण ज्या शेतकऱ्यांना पाऊस पडला नाही तो शेतकरी पण अवलंबून आधी तर येऊ द्या तर या पण अबंधची भाषा तुम्ही करायची त्यामुळे तो व्हिडिओची माहिती मी आज सांगत आहे त्यामुळे रीलच्या माध्यमातून तुम्ही इंस्टाग्रामवरती नक्की सांगणार आहे फेसबुकवरती पुढच्या लाईव्हमध्ये मध्ये धन्यवाद जय शिवराय काळजी करू नका आणि जाता जाता पुन्हा एकदा एका मिनिटामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची पुढची रणनीती काय असणार आहे पावसासंदर्भात ही देखील पहा आज पंधरा ऑगस्ट बऱ्याच ठिकाणी नव्हे नव्हे तर महाराष्ट्र ऐंशी टक्के व्यापला आहे खानदेश त्यांनी जवळपास पन्नास ते साठ टक्के आहे अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांची झालेली आहे तर काही तालुक्या असे आहेत ते शंभर टक्के नाही दुप्पट त्यांना घेतलेलं आहे तर ही परिस्थिती पुढचे चार दिवस कायम आहे एकोणीस तारखेपर्यंत पाऊस हा मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये टिकून राहणार रा आहे खानदेशमध्ये हा पाऊस जवळपास गणेश उत्सव उठेपर्यंत टिकून राहतो की काय अशी भीती आहे पण कमीत कमी एकवीस ऑगस्टपर्यंत खानदेशच्या सर्व जिल्ह्यांचा पाऊस हा हलणार नाही उष्णता आणि ऊन आता पहिल्यासारखं राहणार नाही एक तासासाठी दोन तासासाठी सर्व जिल्हे खांदेचे पुन्हा एकदा पावसाच्या परिस्थितीमध्ये येणार आहे एक मात्र निर्णय तुम्हाला असा देईल ज्या पावसानं पिकं करपवले तो पाऊस पुन्हा पावसाने पुढे देखील घासाघासी होणं राहणं फुटणं हे देखील